संघटनेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून त्या संघटनेचा वर्धापन दिन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा होतोय. प्रथमतः त्या संघटनेला मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि खास करून आज सावित्रीमाई फुले यांचा जन्मदिन, त्या त्यांच्या जयंतीनिमित्तसुद्धा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सावित्रीमाईंचं जे योगदान आहे महिलांच्या विकासामध्ये ते फार मोठं आहे. जर सावित्रीबाई फुले नसती त्यावेळेस, मग त्यावेळेस ज्या महिला आमच्या शिकत नव्हत्या, महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, मग त्यामध्ये मागासवर्गीय असो की उच्चवर्णीय असो, या कोणाला सुद्धा शिकण्याचा अधिकार नव्हता. त्यांना शिकण्याचा अधिकार देण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी केलं. आणि म्हणून प्रत्येक महिलांवर असं एक फार मोठं कर्ज म्हटलं तरी काही हरकत नाही सावित्रीबाई फुलेंचं आहे. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं आजचा दिवस महिलांसाठी फार मोठा आहे. आणि त्यांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाप्रती आपण जागरूक राहून त्यांच्याबद्दल वार्डा वार्डामध्ये आपल्या आपल्या भागामध्ये त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा कार्यक्रम पूर्ण देशभर, महाराष्ट्रात नाही तर देशभर हा मोठ्या प्रमाणात साजरा व्हायला पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा आमची भूमिका आहे. आणि म्हणून संघटना काम करत असताना संघटनेचं काम काय आहे तर एक विचार आहे. सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे एक विचार आहे. आणि या विचारांनी प्रेरित होऊन जी लोक एका उद्दिष्टासाठी एकत्र येतात, विचार विचाराने प्रेरित होऊन आणि ज्या उद्दिष्टासाठी एकत्र येतात तो ग्रुप तयार करतात, त्याला संघटना म्हणतात. आणि म्हणून संघटना करणं नुसतं संघटना करायची ना आपण त्याचा काहीतरी नेता व्हायचं, आपली पदाधिकारी काहीतरी चार दोन करायचे, काहीतरी त्या संघटनेच्या माध्यमातून काय कार्यक्रम न करता फक्त नुसतं कार्यक्रम घेणे हा महत्त्वाचा नाही, तर त्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य जनतेला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि आमच्या महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत आपलं नेण्याचं काम जे आहे ते उद्दिष्ट आहे, त्या विचारांना प्रचार आणि प्रसार करणं हे संघटनेचं काम आहे. ते भिमशाही युवा संघटनेच्या माध्यमातून होताना दिसतंय, मी बघतोय. आणि म्हणून खास करून भिमशाही युवा संघटनेचं खूप खूप कौतुक, तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्या माध्यमातून हे विचार, महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणे, काही जर चुकीचे वक्तव्य महापुरुषांबद्दल झाले तर त्यावर विरोध करणे, त्याच्यावर निषेध व्यक्त करणे हे सुद्धा संघटनेचं काम आहे.
अनुकूल परिस्थितीमध्ये शंभर डोकी सोबत असणं त्यापेक्षा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काही मोजके लोक जरी सोबत असले तरी सुद्धा काही हरकत नाही. घाबरण्याचं किंवा त्याच्याबद्दल फार निराश होण्याचं काही कारण नाही. अनुकूल परिस्थितीत बरीचशी लोक सोबत असतात, पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये जी लोक सोबत असतात ते खरं करून संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते समजले पाहिजे. आणि म्हणून वादळ आलं तर पळून जाणारे आपण बरीचशी बघितलेली आहे. संघर्षामध्ये जो संघर्ष आज सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे, तर आज संघर्षामध्ये त्यांनी शाळा उभ्या केल्यात. मुली मिळत नव्हत्या, मुली मिळत जरी मुलींनी मुलींना अटकाव करण्याचं, मुलींना शाळेत पाठवायचं नाही, या शाळेत शिकायला जायचं नाही म्हणून त्यांच्यावर जे दगड धोंडे शेणमाती फेकली जायची, तरीसुद्धा सोडून न जाणे, ते ध्येयानं एकदम नाही मुलींना शिकवायचं म्हणजे शिक हे जो काही त्यांनी मनाशी खुणगाठ बांधलेली होती ती पूर्ण पूर्ण करणे हे महत्त्वाचं आहे. आणि हा विचार आपण पुढे न्यायचा. आणि म्हणून आज महिलांना आज सुद्धा आजच्या सुद्धा महिलांनी घ्या म्हणजे याच्यातून घेण्यासारखं आहे की आपण आपली मुलगी जर दहावी झाली, पंधरा सोळा वर्ष झाली की नको म्हणतात आता लग्न करून टाकायचं, कारण की आजूबाजूला जे काही श्वापदं बसलेली आहेत, हिंस्र प हिंस्र पशुसारखे मुलं त्यांच्यावर आपल्या मुलींवर नजरा ठेवून असतात, त्याबद्दल आम्ही त्यांचं लग्न करून मोकळे होतो. हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. हे संघटनेच्या पदाधिकाऱ्याचं काम आहे की याच्यावर आपण सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. नुसतं संघटना नाही तर हे जे काही चुकीचे काही प्रकार घडतात समाजामध्ये, समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे चुकीचे प्रकार घडू नये हा विचार शिवाजी महाराजांनी दिलेला आहे की चुकीचं जर काम करत असेल त्याला त्या ठिकाणीच त्याला शिक्षा झाली पाहिजे. ते राजे होते, परंतु आपल्यासाठी त्या ठिकाणी या ठिकाणी आता कायदा आहे, बाबासाहेबांचा कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्याला शिक्षा पण झाली पाहिजे. त्यासाठी आपण पाठपुरावा केला पाहिजे, हे संघटनेचं काम. <coughs> आणि म्हणून एक नाही असे बरेचसे कामं संघटनेला करण्यासारखी असतात. नुसतं संघटना मोठी झाली, संघटना कार्यकर्ते वाढले, संघटनेचे मोठमोठे कार्यकर्ते झाले आलेत म्हणून प्रतिष्ठा, लोभ किंवा काहीतरी मिळतंय, पैसा मिळतोय, आता आपलं नाव झालं, आता लोक आपल्याला सॅल्यूट करायला लागले, जय भीम करायला लागले, यावर नुसतं थोड्याशा गोष्टीला हुरळून न जाता चांगल्या पद्धतीनं आपलं मान आणि प्रतिष्ठा आणि आपला संयम कुठेही ढळू न ढळू न देता ते संघटनेचं काम पुढच्या काळात सुद्धा एक चांगलं जोमानं या ठिकाणी भिमशाही युवा संघटनेच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारची मला या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि म्हणून या शहरामध्ये ज्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी बाबासाहेबांचं जे काही विचार आहे, बाबासाहेबांनी जे संघटनेविषयी जे काही सांगितलेलं आहे, संघटना किती महत्त्वाच्या आहेत, तुमची सत्ता महत्त्वाची नाही तर ते संघटन महत्त्वाचं आहे. सत्ता येतं जातं पण तुम्ही संघटन संघटना हे निरंतर टिकतं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून हा निरंकुश ठेवण्यासाठी, अंकुश ठेवण्यासाठी, सत्ताधाऱ्यावर अंकुश ठेवण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणा आणि तुमची जी काही अभ्यासवृत्ती आहे ती तुमच्याकडे असली पाहिजे. त्या माध्यमातून इथून पुढच्या काळात सुद्धा सत्ता किती कोणाची येऊ, सत्ता ही महत्त्वाची नाही, तर संघटनेचं महत्त्व वाढलं पाहिजे. संघटनेमधले कुठलेही असो कार्यकर्ते वाढले पाहिजे आणि संघटनेला प्रत्येक कार्यकर्ता हा माझा आहे. कार्यकर्ता कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी द्वेष आणि मत्सर, लोभ अशा प्रकारचा कोणालाही त्याचा लवलेश लागता कामा नये. अशा प्रकारची संघटना आपण या शहरामध्ये ज्या आहेत त्यांच्यासाठी मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. परंतु त्या संघटनेसुद्धा इथून पुढच्या काळात बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या संघटना उभ्या करूयात एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि परत एकदा भीमशाही युवक संघटनेला खूप खूप शुभेच्छा देतो.